मुंबईमध्ये. इथं पाहण्यासारखं खूप आहे, तुम्हाला दाखवतो मी. अजून लाईन आलो कोणीच. खूप मागं पण लय गर्दी आहे. आणि इथं नाश्ता सेंटर संस्कार स्वस्त तर नाही पण महाग आहे.
मी पाय दुखायला इकडे.
काढून ठेव पाय. भाऊ म्हणतो पाय पाय दुखरायला म्हणतो, पाय काढून ठेव म्हणलं.
हा, आता खोलता नाही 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 येणार.
पाना नाही ना.
हा, नाही त्याला किती लागते का म्हणजे? किती लागेल खडे एक किती लागते ना? ठेचा लागेल त्याला.
कोणा कोणा खायचं घेऊन या.
कोण नाही का द्या 10 20 10 20. हे काय बोल्या?
इथं पॅगोडाला माझा मित्र असते.
व्हिडिओ कॉल द्या.
संदीप सामनारवाडे, MSF मध्ये आहे. महाराष्ट्र सर्व बल.
कर फोन घरी.
तर कोण मित्र हाय कर, तुला पॅगोडा दाखवतो मस्त. बघू शकता. सगळे लोक बसले. गण बी सरपशी भारी आहे एकदम मस्त सारखे छान आहे. आतमध्ये एंट्री झाली आपली, खूप मस्त वाटतं एकदम. पॅगोडा आहे. हे इथे बॅग चेक करतायत. सगळं चेक इथे सगळं.
ये. जय भीम. जय भीम. बघा. बघा. आतमध्ये सगळे. त्याला पुढे काही नाही दिसत.
तनी अइबे चेकिंग पकड़ी बाबा ते हम तनी ठोकी है गेट हमने तनी अइबे।
म्हणून मी गुटखा आणला होता, पण सगळा झाला खराब. ह्या पॅगोडा तिथे मस्त चेकिंग होते. खूप चांगलं आहे बुद्ध विहारामध्ये. कोणते गुटखा बिटका बिडी काही घेऊन येत नाही. खूप चांगलं आहे. हे मात्र चांगलं आहे. भारतातलं खूप मोठं स्तूप आहे जवळपास. बघू शकता तुम्ही शेवट.
चालेल, चार्जिंग डबल इकडे. चार्जिंग आम्ही जाऊ का चार्जिंग?
हे आपल्याला थोडंफार माहिती सांगतो.
त्यांना अशी काही बिमारी झाली होती का कोण?
सांगा ना याच्यात.
हा, तर कोणत्याच डॉक्टर त्याले म्हणजे इलाज करू नाही शकले त्याचा. करू नाही शकले तर ते त्याला माहिती दिली. माहिती त्याला भेटली की बा ध्यान साधना तू तर तुमची बिमारी दुरुस्त होऊ शकते बा. तर त्यानं ध्यान साधनेत जेव्हा गेले तेव्हा त्याची पूर्णपणे बिमारी दुरुस्त झाली. तर तेव्हा त्यानं निर्धार केला की बा बुद्धाचे बा आपण विपश्यना सेंटर खोलू. तर सुरुवातचं सेंटर हे खोललं त्यानं. तर तेव्हापासून आपल्या भारतात पूर्ण म्हणजे हे प्रगती झाली, विपश्यना सेंटर चालू झाले. आणि तेच त्यानं आपले जे गवई साहेब आहेत अमरावतीचे, तर त्याला विपश्यना सेंटर खोलायला लावलं. तर मग सेंटर म्हणजे चालूच झालं ते. तर सर्व देण हे गोयंका गुरुजीचीच आहे. विपश्यना सेंटर जिथे जिथे खोलले गेले तिथे सर्व गुरुजीचीच हे देणगी आहे. तर त्याचे धन्यवाद मानायला पाहिजे.
धन्यवाद काका, माहिती सांगितल्याबद्दल खूप धन्यवाद. जय हो हो, खूप मस्त सांगितलं काकांनी आणि आवडलं पण आपल्याला खूप. खूप लोक समाज पण आलेला आहे इथे. विपश्यना खूप होते आणि अजून आतून दाखवतो तुम्हाला मी. अजून कोणती मध्ये पण आले लोक. Sir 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 sir, ते बाय आले ते बरोबर भेटू नाही जात.
चलिए, फटाफट जूते निकालिए अपना.
बघू शकता तुम्ही, बघू शकता. खूप मस्त आहे इकडे. लाईक करा मित्रांनो, स्क्रीनला दोनदा टच करा एकदा. तर बघू शकता तुम्ही. मोबाईल चार्जिंग करतो ना?
लाईन लागेल तर आतमध्ये. 10 मिनिट ध्यान करायचं आहे तर आतमध्ये, नाही तर किती लोक आहेत?
अरे, 5 मिनिट लागत, जास्त लागतात.
ठीक आहे, सगळं दोन दोन मिनिट.
थंडगार हवा आहे एकदम.
बघू शकता एकमेकांना, असं घाबरायची काय कारण नाही. हा हा बाळा, हळू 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 बच्चा.
चला, आपण चाललो आता मोबाईल चार्जिंग करायचं सध्या आणि ते विपश्यनासाठी रांग लागलेली आहे. तर बघू शकता तुम्ही, इथं बूट बूट घालण्यासाठी स्पेशल थैली पण देतात इथे.
तुम्हाला दाखवतो. कोण लाईव्ह बघताय ना ते फक्त एकदा सांगा, नाव टाका की बुवा मी बोलतो म्हणून, कळायला पाहिजे की कोण पाहताय म्हणून. बोला, तुम्ही बोलले तर तुम्हाला दाखवतो. बघा, अजून खूप बघासारखे आहे.
आम्हाला चार्जिंग स्टेशन बघायचं, आमच्या मोबाईल मध्ये चार्जिंग संपलेलं आहे. ए, इकडे या.
हे हेलिकॉप्टर चाललंय जवळपास.
इथे काय काय आहे नवीन?
नवीन अजून आतमध्ये खूप आहे, पाहासारखं खूप आहे. तर जय भीम मित्रांनो, मी आज सध्या आलो होतो पोगड्याला. तुम्ही पाहू शकता पॅगोडा केवढा खूप मोठा एकदम विपश्यनासाठी तयार केलेलं आहे ठिकाण आहे. इथं सांगतात, काकाने मला सांगितलं, एक माणसाने बांधून ठेवलं सगळं, विपश्यना बिमार होते म्हणून. तुम्ही ऐकलं असेल, ऐका नाही नसेल ऐकलं तर परत मी युट्यूबला टाकणार व्हिडिओ, तुम्ही बघू शकता. हे खूप मोठा, एवढा मोठा तुम्ही बघू शकता. ह्या साईडला हे बघून घ्या, खूप मोठा आहे एकदम. आणि साईडला अजून माणसाची गर्दी होती, हे गर्दी होती अजून. आणि स्वच्छता तुम्ही बघू शकता, स्वच्छता पण खूप मस्त आहे एकदम. लाइटिंग, चार्जिंग पॉईंट दिलेले आहेत आणि बसासाठी पण थंडगार सावली, एकदम थंडगार सावली येते. तुला जायचंय का? हे आमच्या कॅमेरामॅनला जायचंय. हे बघू शकता तुम्ही, बघू शकता तुम्ही, हे सगळं खूप मस्त आहे एकदम. चला, भेटूया नंतर. लाईव्ह बघा, दाखवतो अजून तुम्हाला, अजून खूप मोठं पाहण्यासारखं आहे.